राकेशजी, पहिले तर स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये. मराठी फिल्म येते खुर्ची, त्याच्यामध्ये तुमचा डॅशिंग लुक तर दिसतोच आहे. काय सांगाल पहिले तर तुमच्या कॅरेक्टरबद्दल आणि कशी असणार आहे ही फिल्म?
कॅरेक्टर खूप वेगळं आहे. कॅरेक्टर दमदार आहे, खूप मोक्याच्या ठिकाणावर येतं आणि एक सरप्राईज एलिमेंट पण तुम्हाला दिसेल त्याच्यात. मी जास्ती नाही बोललो, तुम्ही ॲक्च्युली बघा ती फिल्म थिएटरमध्ये जाऊन. सो it's interesting, म्हणजे वेगवेगळे रोल करायला मजा येते ॲक्टरला.
ओके. मराठीत तुम्ही पुन्हा एकदा झळकणार आहात आणि तुमचा फेस मोस्ट पॉप्युलर तर आहेच हिंदीमध्ये वगैरे. सो मराठीमध्ये तुम्हाला काम करण्याचा तुमचा एक्सपिरियन्स तुम्हाला कसं वाटतं की?
एक सांगू, एका ॲक्टरसाठी कुठलाही मीडियम तो एवढा विचार करत नाही, because passion जिथे असतं तिथे तुम्ही मीडियम बघत नाही. तुम्ही ज्या लोकांबरोबर काम करतात त्या लोकांची एनर्जी बघता, उत्साह किती आहे बघता प्रोजेक्टसाठी आणि किती पॅशनेटली लोकांनी बनवलं आहे. It's not just की ॲक्टर्स बनवतात फिल्म, it's over technician, सगळेजण जे लोकं असतात इन्वॉल्ड असतात, त्यांची सगळ्यांची मेहनत लागलेली असते आणि ती मेहनत सही असेल तर then obviously तो सक्सेस होत असतो प्रोजेक्ट.
नक्कीच. आता खुर्ची नावाप्रमाणेच आता आपल्या महाराष्ट्राचं वातावरण तुम्हाला माहितीच आहे की किती गरम आहे आणि खुर्चीसाठी, सत्तेसाठी किती मारामाऱ्या चालू असतात. या खुर्चीसाठी तुमचाही काळ बराच गेला, म्हणजे जवळजवळ 2 वर्ष वगैरे लागली होती. सो तो पिरियड कसा होता आणि ते शूटिंगची धमाल कशी होती, त्याबद्दलही काय सांगाल?
शूटिंग करताना ॲक्च्युली कळत नव्हतं की काय होतं एक्झॅक्टली, कारण की सगळ्यांचे सेपरेट सेपरेट रोल्स होते. माझा तर खूप सेपरेट होता सगळ्यांच्यापेक्षा, त्यामुळे ते करताना कळत नव्हतं काय होतं एक्झॅक्टली. पण आत्ता जेव्हा गुंफली आहे फिल्म अख्खी, वीव झालेली आहे, एक सगळं एक टोटल प्रोडक्टसोबत बघायला मिळतं, तेव्हा आश्चर्य होतं की अरे हे पण झालं होतं का. सो आम्हाला पण ते सरप्राईज आहे ते बघताना. आणि credit to the director, producer की त्यांनी सगळं कसं जुळून आणलं सगळं. आणि it's all about editing टेबलवरती काय फिल्म निघाली. आता आम्ही आमचा पार्ट केला आणि त्यांनी त्यांचा पार्ट केला. I think ते सगळ्यांचा पार्ट जुळून आलं आणि ते चांगलं एक प्रोडक्ट झालं.
नक्कीच. हे खुर्ची हे नाव बघितलं की सिरियस असं टॉपिक असा वाटतोच.
बरोबर.
इथे काही गमतीशीर घडलं होतं का?
सब्जेक्ट असं जेव्हा मी रोल करतो तेव्हा असं काही ते गमतीचं काहीच झालं नव्हतं, because रोलच असा आहे की त्याला एक खूप एक सिरियस किंवा एक दमदार एक त्याचं वातावरण होतं.
सिरियस.
सो त्या भूमिकेत करताना असं काही फनी काही झालं नाही. खूप एक पॅशननी सगळं खूप जीव टाकून तो केलेला रोल आहे, त्यामुळे असं फनी काय असं मला आठवत नाही झालेलं.
तुम्हाला स्पेशली हा लुक किती आवडला आहे? कारण ते गळ्यात वगैरे सगळं गोल्ड वगैरे घालून आणि त्यानंतर.
तर ते फनी होतं की खरंच गोल्ड असतं तर मी पळून गेलो असतो सेटवरनं, पण ते अनफॉर्च्युनेटली नव्हतं.
ओके. नवीन वर्ष येतोय. तुम्ही काय सांगाल की पुढच्या वर्षात तुमचं काय अपकमिंग आहे किंवा नवीन वर्षाचं रेझोल्युशन तुमचं काय आहे?
अपकमिंग आता 25 डिसेंबरला एक फिल्म प्रोड्यूस केली आहे मी, ती रिलीज होती आहे. शॉर्ट फिल्म होती, ते इंटरनॅशनल सगळ्या फेस्टिवल्समध्ये आम्हाला अवॉर्ड्स मिळाले त्याचे. फायनली 25ला पॉकेट फिल्म्सवर रिलीज होती ती.
आता त्याचं प्रमोशन सुरू होईल, तर I'm looking forward, लोकांना आवडेल ती. आणि प्लस वेबसिरीज आहेत आणि काय काय फिल्म्स पण आहेत पुढचं.
नवीन अजून काही मराठीत तुमचं असं काही प्लॅनिंग आहे का, की नवीन वर्षात आपल्याला हेच करायचं आहे, असं करायचं आहे?
प्लॅनिंग तर सगळे आपण तोडतो, पण resolutions are meant to be broken. पण लिव्ह इन the moment, जे समोर येतं ते चांगलं असेल तर ते घ्यावं आणि त्याच्यात पूर्ण जीव टाकून मेहनत करून काम करावं.
नक्कीच नवीन वर्षात तुमची फिल्मसुद्धा येते. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
प्लीज खुर्ची बघा, 12 जानेवारीला थिएटरमध्ये येते आणि थिएटरच्या खुर्चीवरच बसून बघा आणि <laughs> you like it, it's a good film. वेगळी आहे, म्युझिक खूप आवडेल तुम्हाला. Overall a great product, go and watch it. Thank you.
Thank you so much.